Sanvi Shital ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. Good evening. आम्ही जात आहे लग्नाला. यांच्या मित्रांच्या बहिणीचं लग्न आहे. तर सान्वी तयार झालेली आहे, बघू शकता. हिच्या नाकावर कधी पण तुम्ही बघाल तर गुस्साच राहते. बोल ना ग, बोल ना, फ्रेंडसोबत बोलायचं. कशी दिसत आहे सान्वी, कशी दिसत आहे? बोल ग. गुड गर्ल आहे ना तू? बोल ना. चांगलं आहे मग, मी म्हटलं होतं ना तुला.
शानू.
का करता तुम्ही? स्वामी समर्थ.
चला, आता समोर भेटूया. तर मित्राच्या बहिणीचं लग्न आहे, तर आम्हाला तिथे लवकर बोलवलं. तर मग नंतर समोर बघूया. तिला बोलायचं आहे तुमच्यासोबत, बोला.
सबस्क्राईब पण, लाईक अँड सबस्क्राईब कर जा.
हां.
मी तुम्हाला आवडतो ना म्हणून. Bye bye. Shri Swami Samarth.
Subscribe करा म्हणते आणि लाईक पण करा. कमेंट्स टाक जा की
कमेंटमध्ये सांगा की मी कशी दिसत आहे.
सान्वी कमेंट्समध्ये सांग जा सानू कशी दिसत आहे.
हो, आता आपण समोर जाऊ.
जाऊया. आपण जाऊया लग्नात.
लग्न लग्न जेवण करायला.
तुम्हाला लग्नातला फुल व्हिडिओ तुम्हाला दाखवी.
दाखवू. Bye bye. Shri Swami Samarth. Bye.
खूप रात्र झालेली होती आणि सान्वीचे प्रश्न खूप सुरूच होते की पप्पा, याचं मिनिंग काय होते आणि कसं होते, काय होते. बघा तुम्ही तिचे क्वेश्चन कसे आहेत तर.
एक्सायटेड म्हणजे मला उत्सुकता आहे जायची, मला आवड आहे जायची.
एक्साइटेड.
एक्सायटेड.
एक्साइटेड.
हा.
हॅलो फ्रेंड, आम्ही आता झाले मग मस्त एक्साइटेड आहे.
Very good, very
bye bye bye.
ते राऊंड.
थंडी खूप आहे तरी आम्ही जात आहे.
हो, आम्हाला आवडलाय तुझ्याची.
आणि पप्पा
ए साईड आहे, एक साईड आहे गाडी.
चालवत आहे गाडी.
बोला पप्पा, काय बोलत आहे?
थंडी असो वा काही असो, आम्हाला जायचं आहे ना तर जायचंच आहे. आता माझी नाईट ड्युटी चालू आहे, तरी पण माझी झोप नाही झाली, तरी पण जायचं म्हणजे जायचं.
हो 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 पप्पा.
हा जाते इकडे अमरावती, हा जाते नागपूर आणि राऊंड घेऊन सरळ निघतो तो हिंगण्याला.
हाँ दोस्तों, तो मैं हूँ.
बघू शकता तुम्ही किती मोठा राऊंड आहे.
हाँ तो पिया
हा समृद्धी महामार्गावरचा सर्वात मोठा राऊंड आहे. टोटल
बस बस.
है आणि मी
बघा, तुमच्यासाठी कॉन्टेंट आणण्यासाठी आम्हाला किती किती मेहनत घ्यावं लागते. अंधारा, थंडीचं तुम्हाला enjoyment मिळाली पाहिजे आणि आज सोबतच आमची enjoyment झाली पाहिजे, म्हणून कुठं कुठं आम्हाला जावं लागते. म्हणून आमच्या लग्नातला आणि समोर चालता चालता तुम्हाला दाखवतो. आता हे आलंय महालक्ष्मी लॉन, समोर बघू शकता तुम्ही. प्लीज कॅमेरामॅन समोर.
लोन म्हणजे पप्पा,
इथे आहे लग्न.
थंडी तर एवढी नव्हती, पण थंडावा,
पप्पा इथं आहे का लग्न?
Yes lawn,
गाडी चालवलं तर थंडावा राहतेच.
मुलाच्या बहिणीचे लग्न इथे आहे, बघू शकता.
सान्वीला म्हटलं होतं बाई स्वेटर घाल, तर सान्वी काही ऐकत नाही.
पप्पा नाही असलं तर नो म्हणायचं, यस.
सान्वीचं खूप जिद्दीलपणा,
असलं तर यस म्हणायचं.
yes yes.
खूप जिद्दी झालेली आहे. आणि आम्ही आता पोचलेलो होतो महालक्ष्मी लॉनमध्ये.
एक साईडच आहे ना, एक साईडच आहे, एक साईडकडे, एक साईड आहे.
इथे यांच्या मित्राचं बहिणीचं लग्न आहे. तर बघा तुम्ही समोरचा
Pankaj Bherkar.
ये ये आपण
Video तुम्हाला दाखवत आहे. आणि मी खाली उतरल्यानंतर बघा एकटीच जायचा प्रयत्न करत आहे. किती आनंद तिला लग्नात जायचा. आणि लग्न म्हटलं तर आम्हाला एवढी आवड, एवढी आवड की काय करू काय नाही.
आलो आहे आम्ही. ए सानू थांब ना ग, ये ना, पप्पाला येऊ दे. आम्ही जातो ना.
आता आम्ही अंदर जात आहे. अंदर जाता जाता तिचे पप्पा म्हणत होते की लग्न लागलेलं आहे. आणि हो, लग्न लागलेलं म्हणजे लग्नाची सुरुवात झालेलीच होती.
Sanu Sanu,
तर तिचे पप्पा म्हणत होते की चला फोटोशूट करूया. तर मी म्हटलं हो चला करूया फोटोशूट थोडा.
हा काढतो, ये ना इकडे,
तर आम्ही तिथे फोटोशूट करायला थांबलो.
लग्न लागत आहे पण.
तर नंतर फोटोशूट वगैरे केले.
हा बस थांबा, बस थांबा.
तेवढ्या वेळात लग्नाची सुरुवात झालेलीच होती. बघू शकता किती आनंद.
मंगलाष्ट सुरूच होती. जाता जाता बघू शकता, लग्नाचा व्हिडिओ मी तुम्हाला समोर दाखवत आहे.
हा, घेतलं, सोड.
लग्न लागल्यानंतर फटाके आणि फटाक्याचा आवाज आणि ते म्युझिक, काय मस्त enjoyment होते आणि खूपच छान वाटत होतं.
हो.
आता जेवायला सुरुवात केलेला आहे, लग्न लागलेलं आहे तो बघू शकता. आणि तुम्हाला दाखवते काय काय आहे. हे आहे सलाद. ए, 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 इथे बसत आहे. हे आहे सलाद आणि हे आहे भजे, हे आहे पोळी आणि हे आहे पनीरची भाजी आणि हे मसाला वांगा आणि हे राईस आणि पापड आणि भाकर आणि गुलाबजामुन आणि हे दही वडे. सानू, इथे बस. आणि ही बर्फी आणि तरी खूप काही आहे. हे इथे इथे बसत आहे. नाही, पण ते गेलेत ना, जेवासाठी बसत आहे. आत्ताच आणली एक खुर्ची. हा, ही जेवते. हे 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 घे रे, हे वाली घे.
मी आता उठणारच आहे.
हा, आता ही उठणार आहे म्हणते. तिचे पप्पा गेलेले आहे आईस्क्रीम आणायला आणि सानूनी मंचुरियन खाल्लेलं आहे. सानू, इथे बस ना ग, इथे बस ना, बस इथे.
कोणी इष्टमित्र नाही आहे.
सान्वीचं तर जेवायची इच्छाच नव्हती, कारण सान्वीने अगोदर दहीवडा खाल्लेला होता आणि मंचुरियन खाल्लेलं होता. आणि ती म्हणत होती, मम्मा, मी व्हिडिओ शूट करते. मी म्हटलं, बरं ठीक आहे, तुझी इच्छा कर. तर तिला मोबाईल बराबर पकडता आलंच नाही. आणि बघा, मला कसं क्वेश्चन करत आहे की मम्मा, काय खाताय, काय आहे?
हा, सांगा ना.
पापड, मंचुरियन, दहीवडा.
पाणीपुरी मला पण पाहिजे. भुई.
ते काय झालं, सान्वी जवळ नाही का दोन दोन आईस्क्रीम होते आणि त्याच्यातली एक आईस्क्रीम तिने खाली पाडून टाकली होती.
बस तिथं बाजून आहे, खाट ठेवलेली.
तर तिच्या पप्पानी अजून एक्स्ट्रा आईस्क्रीम ठेवलेली होती.
खाली ठेव. सानू.
पण तिचं कसं आहे, खूप जिद्दलपणा, ऐकणार नाही, माझं तर माझंच, माझं आहे. बघा किती मस्त डेकोरेशन आहे.
बघू शकता, सान्वीनी तीन आईस्क्रीम फिनिश केलेले आहे. तिथे मंचुरियन आणि दहीवडा ते पण होतं. आणि बघू शकता, तिथेच आहे, मी तुम्हाला जिथे दाखवणार आहे तिथे. हां, तिथे पाणीपुरी आणि मंचुरियन, दहीवडा आणि आईस्क्रीम. आत्ताच आमचं जस्ट जेवण झालेलं आहे. खूपच गर्दी झालेली आहे. कोणी टेबलवर जेवत आहे तर कोणी गार्डनमध्ये. गार्डन बघू शकता, किती मस्त गार्डन आहे, खूपच छान. enjoyment करा तुम्ही व्हिडिओचा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, नक्की करा. कमेंट्स करा, भरपूर सपोर्ट करा आमच्या व्हिडिओला, सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब केला तर तुम्हाला असेच व्हिडिओ डेलीमध्ये व्हिडिओ, नाही तर कधी कधी मधामध्ये पण व्हिडिओ भेटू शकणार, पण तुम्ही टाका.
भरलं का?
सान्वीचं तर पोटच नाही भरलं.
आईस्क्रीम पोट भरलं का?
आईस्क्रीम आम्हाला खूपच आवडते, आईस्क्रीम आणि मंचुरियन, पाणीपुरी, दहीवडा.
खाशील का दहीवडा?
दहीवडा नाही, मी मंचुरियन खाणार. सान्वी, या म्हणा दहीवडा, म्हणजे मंचुरियन खायला.
या मंचुरियन खायला.
खूपच छान enjoyment होत आहे, मस्त मजा येते म्हणा.
तू पहिला आईस्क्रीम स्टार्ट कर ना.
बघा सान्वी कशी चिडते आता व्हिडिओ काढता काढता.
सान्वी बघा किती enjoyment करत आहे. सर्व झालं तिचं खाऊन.
माझा व्हिडिओ ऑन करा केला. हॅलो फ्रेंड्स, आता तुम्ही बघू शकता.
ते खाली कर.
इथे स्पेशल स्पेशल सर्वांना डायनिंग टेबल होते जेवण करायसाठी. आणि काही व्हिडिओ तुम्हाला मी मिस केले की टाकायचं होते. बघू शकता, हे आता दाखवत आहे.
पान खाऊन घे, फक्त चेरी राहू दे ना.
जेवण वगैरे झालं, फंक्शन आटोपलं, फंक्शन अटेंड केलं आम्ही आणि आता जातो आम्ही घरी.
घरी.
आणि माझी आता ड्युटी आहे.
Good night.
Good night, take care. भेटू आता पुढच्या व्हिडिओला. असेच प्रतिसाद देत राहा. लाईक आणि सबस्क्राईब करणं विसरू नका.
जाणार आहे. श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब करा.
लाईक करा.
अशा प्रकारे मी व्हिडिओचं एंड करत आहे. श्री स्वामी समर्थ, गुड नाईट आणि खूप सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. बाय.